फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे फक्त महिलांसाठी बॅचेस. सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आपल्या निरोगी आयुष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.
कारण की प्रत्येक संविधानामध्ये प्रत्येक धर्माला आपल्या आपल्या धार्मिक विधी पार पाडून जगण्याचा अधिकार हे आम्हाला संविधानानंच दिलेला आहे, ही गोष्ट विसरता कामा नये.
किसी से कम नहीं, गडहिंग्लजकर मध्ये दम है.
तारामध्ये ज्या आमच्या माधुरी महादेवी हत्तीनीला नेण्यात आलं त्याच्या निषेधार्थ आज जो आत्मक्लेश यात्रा काढण्यात आली, त्या आत्मक्लेश यात्रेमध्ये बहुसंख्य बहुजन समाजाच्या सर्व लोकांनी, सर्व पक्षांनी, सर्व लोकनेत्यांनी जो पाठिंबा दिलेला आहे त्याबद्दल आम्ही शतशः जैन समाज त्यांचे ऋणी आहोत.
हत्ती आपल्या भागात सुद्धा आले, या लागले, पिकांची नासधूस करून जायला लागलेले आहेत. शेतकऱ्यांचं एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान व्हायला लागलंय, त्यांना वनतारात नेऊन सोडण्याचा कोणी प्रयत्न करत नाही. पण ज्याचा आम्ही देवी म्हणून पूजा करतोय, जिची मनोभावे आम्ही जिला पूजतोय, त्या हत्तीनीला मात्र मुद्दामून जाणीवपूर्वक आमच्यापासून लांब नेऊन वनतारात ठेवलंय. ती हत्तीनी परत येऊपर्यंत, माधुरी परत नांदी मठात येऊपर्यंत हा लढा असाच सुरू.
कोल्हापूरमध्ये जी लाट तयार झालेली होती, राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली जी लाट तयार झालेली जी बघितली, ती लाट जी अशी प्रचंड होती की निश्चितपणे अंबानी असेल किंवा या राज्यातले किंवा या देशातले अनेक नेते मंडळी हे निश्चितपणे माधुरीला आणून सोडण्याकरता यात सर्वच जण मदत करतील अशा पद्धतीची भूमिका आता लक्षात आलेली आहे. हा नुसता नांदणीतला एक जो हत्ती नेला हे फक्त प्राथमिक स्वरूपात तिने ट्रायल बघितला, पण अनेक मठामध्ये त्यांनी नोटिसा दिलेल्या आहेत की तिथल्या मठातल्या सुद्धा हत्तींना घेऊन जाण्याकरता कोर्टामध्ये, ते सुप्रीम कोर्टामध्ये, बेंगलोरच्या हायकोर्टामध्ये हे सगळे आता दाखल झालेले आहेत. ते हत्ती एकदा नेऊन त्या वनतारामध्ये तिथं गेटला तिकीट सुरू करतील. कारण का अंबानींचा इतिहास आहे, अंबानीने असा फुकटचा धंदा कुठला केलेला नाही. आजपर्यंत जो धंदा केला तो पैसे मिळवण्याचा धंदा तिने केलेला आहे. त्यामुळे असे सगळे प्रशिक्षित हत्ती न्यायचे आणि सोंड नागरिकांना 100-100, 200-200, 500-500चं तिकीट लावायचं आणि सोन्याचा आशीर्वाद दिला की 500 रुपये दिलं, अंबानी गोळा करत राहणार, अशा पद्धतीची ही भूमिका आहे.
ते हाती नांदणी मठाचा साथी आहे. कोल्हापूरमध्ये जसं झालं, गडहिंग्लजमध्ये कसं झालं, तसं मोर्चा करावा हे आम्ही जगाला संदेश देत आहे. भारत देश.
हजारो वर्षाची परंपरा असणारा तो नांदणी मठ, कारण की पहिला जे सगळे मठ होते ते दिगंबर अवस्थेमध्ये होते आणि ते हजारो लाखो वर्षाची परंपरा त्या मठांना आहे. हत्तीची परंपरा 700 वर्षाची आहे की ज्याप्रमाणे निश्चित रूपानं 700 वर्षापासून ती हत्तीची परंपरा आजपर्यंत कधी खंडित झाली नाही. परंतु पेटा संस्था असेल आणि वनतारा विभाग असेल, सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून ज्या पेटाच्या माध्यमातून पेटिशन दाखल झाले आणि त्याच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिला की या माधुरी म्हणजे महादेवी हत्तीनीची रवानगी वनतारामध्ये व्हावी. आज जर संविधान बघितलं आणि संविधानाच्या दायरेमध्ये जर आपण आलो तर एक मुख्यत्व बाब आपल्याला समोर दिसेल की संविधानामध्ये निश्चित रूपानं प्रत्येक गोष्टीला नाही हक्क मागण्याचं एक तरतूद उत्कृष्ट रूपानं नाही त्या संविधानामध्ये केलेलं आहे. सगळ्यांना वाटायला की हा माधुरी हत्तीचा फक्त विषय आहे. हा हत्तीचा विषय नसून हा धर्मांच्या अस्मितेचा आणि संस्कृतीचा आणि संस्कारांचा विषय आहे आणि त्याच्यासाठी ही सगळी गर्दी जमा झाली आहे. आज सगळे समाज इन्व्हॉल्व आहेत. याचं कारण काय आहे? आज धार्मिक अस्मिता आणि धार्मिक संस्कृती आणि संस्कार आहेत, या संस्कारांच्यावर गाज येण्यास सुरुवात या माध्यमातून झाली आहे. म्हणून निश्चित रूपाने यामध्ये सर्व समाज एकत्र येऊन या आंदोलनामध्ये निश्चित रूपाने आंदोलनाला मूर्त रूप देण्याचा प्रयत्न करत आहेत. आज निश्चित रूपाने एक धार्मिक विधी करणारी जी माधुरी हत्तीण होती त्यामध्ये पंचकल्याण पूजा असेल, विधी विधान असेल, भगवंतांचा अभिषेक असेल, भगवंतांची शांतीधार असेल, त्याचबरोबर धार्मिक ज्या ज्या विधी आहेत त्या विधीमध्ये एक कार्य करणारी आणि तिला सगळ्या गोष्टीची जाणीव असणारी अशी माधुरी हत्तीण आहे, ती निश्चित रूपाने वनतारामध्ये पाठवली गेली. आज पेटाचं पहिलं म्हणणं नाही, ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी दाखल केलं ते त्यांनी केलं की पहिली माधुरी हत्तीने की नाही हे नांदणीमध्ये तिच्याकडून भीक मागून घेतली जाते. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की विधी भीक मागवायची नाही. नांदणी मठातील हत्तीने लग्न रोज सकाळी वन विहार केला जात होता. हा त्याचा निश्चितपणे देखभालीचा एक पहिला प्रसंग. हत्तींना कसं सांभाळायचं हे निश्चित रूपानं पेटानं किंवा वनतारानं जैन समाजाला सांगण्याची गरज नाही, कारण की जगामध्ये 16,000 गोशाळा ज्या जगामध्ये चालतात त्यातल्या एक 14,000 गोशाळा हा जैन समाज चालवतोय. त्यामुळे हत्ती सांभाळायची निश्चितपणे गोष्ट कुठल्या पेटानं आणि वनतारानं नाही जैन समाजाला सांगू नये. 2 दिवस झालं वनताराच्या माध्यमातून काय काय व्हिडिओ आज पोस्ट केलेले आहेत, आजचा सुद्धा व्हिडिओ पोस्ट केलाय तो आम्ही पाहिला. आम्ही जे करार होतो तेच तिने आज करायलेत की निश्चित रूपानं वन विहार जो वन विहार करायला दाखवले तोच त्यांनी करलेत आणि दाखवलेत की आम्ही जास्त चांगली व्यवस्था करले, तुमच्यापेक्षा जास्त 100 पटीने व्यवस्था आम्ही पार पाडत होतो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्यात मोठा हृदयाचा मोठेपणा कोणी दाखवला असेल तर जिनसेन स्वामींनी दाखवला, कारण की पेटिशन दाखल झाल्यानंतर निकाल आल्यानंतर 50 तासाच्या आत निश्चित रूपाने त्यांनी कोणतीही अडचण न करता निरोप देण्यासाठी ते जिनसेन भट्टारक तयार झाली. ही सगळ्यात मोठा दिलदारपणा आणि अहिंसेचा सगळ्यात मोठा विजय तिथं निश्चित रूपाने आहे. त्या सरकारला, केंद्र सरकारला आणि त्याच्याबरोबर वनतारा प्रशासन आणि त्याच्याबरोबर देशाचे महामहिम राष्ट्रपती यांना मी या आंदोलनाच्या आणि आत्मक्लेश महामोर्चाच्या माध्यमातून एक निश्चित रूपानं महत्वाची सूचना आणि महत्वाचं निवेदन मी या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न निश्चितपणे करत आहे. माधुरी हत्तीला जर परत आणायचं असेल संविधानानुसार एकच आपल्याला नाही मार्ग आणि एकच रास्ता आपल्याला दिलाय, तो म्हणजे जनरेटा आणि जन आंदोलन. हा जर मार्ग असेल संविधानामध्ये तर निश्चित रूपानं कालचं कोल्हापूरचं आंदोलन असेल, आज गडहिंग्लज, आज चंदगडचं आंदोलन असेल आणि याच्या पुढे सुद्धा प्रत्येक गावागावामध्ये निश्चित रूपानं हे जनरेटा आणि जन आंदोलन आणि आत्मक्लेश आणि आत्म महामोर्चा निश्चित रूपानं प्रत्येक गावागावामध्ये निघेल. याची नोंद निश्चित रूपाने या सगळ्या महाराष्ट्र सरकार असेल, त्याचबरोबर केंद्र सरकार असेल, त्याचबरोबर वनतारा प्रशासन असेल आणि त्याचबरोबर पेटा संस्था असेल आणि त्याचबरोबर भारत देशाचे महामहिम राष्ट्रपती जे असतील त्यांना मी याच्या माध्यमातून निवेदन करू इच्छितो की त्यांनी या जनरेटेचा आणि जन आंदोलनाचा आणि सगळ्या माणसांच्या भावनेचा, पेटा असेल, वनतारा असेल, यांनी हे सगळं निवेदन ऐकून महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकार निर्णय घ्यायच्या आधी किंवा राष्ट्रपती महामहिम निर्णय घ्यायच्या आधी त्यांनी आपलं मोठेपण दाखवून की निश्चित रूपानं परत सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी स्वतः पेटिशन दायर करावी की हा निश्चित रूपानं आधार भावनेचा आणि धार्मिकतेचा आहे आणि आम्ही या गोष्टीत नाही कोणते हस्तक्षेप न करता ती माधुरी हत्तीन आम्ही परत द्यायला तयार आहे. हा निर्णय निश्चित रूपाने भारत स्वतंत्र व्हायची तारीख यायच्या आत व्हावा, त्या संस्थांनी नोंद घ्यावी आणि त्या संस्थांच्या विश्वस्तांनी सुद्धा नोंद घ्यावी. कारण की निश्चित रूपानं भारत 15 ऑगस्टला स्वतंत्र झाला होता तो गुलामगिरीतून, असं सगळे धर्म त्यांची जे धार्मिक विधी आहेत त्या धार्मिक विधीतून सुद्धा निश्चित रूपानं कुणी कुणी त्यांच्यावर बंधन घालण्याचा प्रयत्न केलाय त्या बंधनातून आम्हाला सुद्धा या 15 ऑगस्टच्या आतमध्ये मुक्त करावे हे निवेदन मी सगळ्या संस्थांना देतो.
सगळ्यांच्या पर्यंत जाऊ देत. हा, ही एवढी कळकळीची विनंती आहे. सर्व संघटना, पक्षीय सगळ्यांच्या वतीनं हे आपलं निवेदन आहे.
समाजाच्या त्या आपल्या शासनातर्फे
माहिती ना मला.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज. Thank you, thank you.
उत्कृष्ट समाजसेवक लता पालकरजी यांचं उत्कृष्ट समाजसेवन या गडहिंग्लज तालुक्यामध्ये आहे. लाईव्हला लता पालकरांना सुद्धा आशीर्वाद आहे.
Thank you.